पुण्यातील नवले पूल परिसरात मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या अपघातानंतर त्या ठिकाणी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या विशेष मोहिमेच्या अंतर्गत ठिकाणी वाहन चालकाकडून 24 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. 15 दिवसात 800 पेक्षा अधिक वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. नवले पूल परिसरात झालेल्या भीषण अपघातानंतर वाहतूक सुरक्षेची स्थिती सुधारण्यासाठी पुणे आरटीओ कडून खेड शिवापूर टोल नाका ते नवले पूल दरम्यान विशेष मोहीम राबवून कारवाई केली जाते. गेल्या 15 दिवसात या पथकाकडून 824 वाहन चालकावर विविध नियम भंगाबाबत दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. आरटीओ कडून विना हेल्मेट, सीट बेल्ट, विमा, वाहनातील तांत्रिक बिघाड, वेग मर्यादेचे उल्लंघन आणि मोबाईल वापर यासारख्या गंभीर गोष्टीवर लक्ष केंद्रित करून तपासणी केली जात आहे. नवले पूल परिसरात काही दिवसांपूर्वी भीषण अपघात होऊन 8 जणांचा मृत्यू झाला होता. यात वाहनाचा वेग जादा असल्याचे दिसले होते. तसेच अनेक वाहन चालकाकडून नियमांचे पालन केले जात नव्हते. त्यामुळे आरटीओ कडून 2 पथकांमार्फत वाहनांची तपासणी करून कारवाई करण्यात येते. यामध्ये चुकीच्या ठिकाणी पार्किंग करणे 113, वाहनांचा विमा संपलेले 95, वाहनांची योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण न केलेले 89, हेल्मेटचा वापर न करणारे 85, वाहन चालवताना मोबाईलवर बोलणारे 47, ब्रेक लाईट झालेली 47, सीट बेल्टचा वापर न करणारे 26 अशा 800हून अधिक वाहन चालकावर कारवाई करण्यात आली आहे. नियमाचे पालन न करणाऱ्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. यापुढे देखील ही कारवाई सुरू राहणार असल्याचे आरटीओ कडून सांगण्यात आले आहे.